हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां हां, अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, कुठून बोलताय ताई?
मी
अच्छा, अच्छा.
बुलढाण्यावरून बोलते. हां.
हां, नाव सांगायचंय ताई?
हो.
हां.
सुचिता वायर बोलते मी.
हां, हां. बोला ताई. काय अनुभव आला?
ते माझ्या मुलीचं, म्हणजे माझ्या मुलीचं आहे.
हां.
मी तुम्हाला मागच्या वेळी अनुभव शेअर केला होता ना, त्याच दिवशी तिचा CETचा रिझल्ट होता. आणि
ओह!
हा, आता 2-3 महिने झाले त्याला समजा.
अच्छा, अच्छा. हां.
हां. आणि त्या दिवशी मी तुम्हाला अनुभव शेअर केला होता आणि म्हटलंही होतं की तिला म्हणजे किती पडतात काय माहिती म्हटलं.
हां.
<chuckles>
<laughs> हां.
पण तिला चांगले मार्क्स पडले. म्हणजे ती ती जेव्हा पेपर देऊन आली होती ना, तर तेव्हा ती म्हटली होती की म्हणजे पेपर काही चांगले नाही गेले म्हणे मम्मी, म्हणजे बिलकुलच चांगले नाही गेले.
हां, हां. मग टेन्शनच येतं ना आपल्याला.
हां.
<chuckles>
आणि तिला खूप टेन्शन आलं होतं, <chuckles> कारण तिनं CETचं काहीच केलेलं नव्हतं ताई.
हां.
तिनं म्हणजे नीट घेतलेले आहेत ना, नीटचेच क्लासेस केलेले आहेत तिने.
अच्छा, मग ते नीटचंच प्रिपरेशन चालू असेल तिचं.
हां. आणि पूर्ण नीटचा अभ्यास केला, पण नीटमध्ये म्हणजे रिपीट होतं तिचं यावर्षी, पण तिला काही पेपर एवढा चांगला नाही केला आणि ती मग थोडी डिस्टर्ब होती.
अच्छा, अच्छा. हां.
मग तिनं CETचं तर काहीच झाला नव्हता तिचा अभ्यास. तिने देऊन बघितलं समजा.
अरे, अरे!
हां. तर तिला म्हटलं तू काही म्हणजे टेन्शन घेऊ नको, स्वामींचं कर.
हां, बरोबर आहे.
हां, म्हटलं स्वामी तुझ्यासाठी जे चांगलं असतील समजा, जे चांगलं हां.
तेच करतात.
मग ती म्हणे, मग CETचं झाल्यानंतर पेपर, ती म्हणे CET पण काही चांगले नाही गेले म्हणे मम्मी, आता जर झालं स्वामीचाच चमत्कार होईल म्हणे, नाही तर मला तर असं वाटतच नाही म्हणे असं चांगले पडतील म्हणून.
हां. आई गं! हं. <chuckles> पण ताई असाच आधार दिला पाहिजे, असं तुम्ही जसं बोलला ना, तसंच प्रत्येक आई-वडिलांनी मुलांना आधार दिला पाहिजे, की स्वामी हे तुझ्यासाठी जे योग्य तेच करतील.
हां. पण हां. हो ना म्हटलं.
नाहीतर मुलांकडनं खूप अपेक्षा उगाच करायच्या, मग ते मुलांना प्रेशर येतं आणि मग आपल्याला पण टेन्शन.
हो. हो हो.
हे किती छान सांगितलं तुम्ही मुलीला. आणि मग तुम्ही काय सेवा करत होता ताई?
हो ना. नाही, मी म्हणजे आधी भरपूर दिवसापासून करत होते, म्हणजे काही हे 11 गुरुवार केले होते त्यासाठी.
हां, हां.
हां. आणि असं तारक मंत्र घ्यायची, गोराष्टक स्तोत्र ते असं म्हणजे काही असं चालू ठेवायची, काही स्वामी चरित्र सारामृतचे पारायण वगैरे असं काही ना काही चालूच राहायचं माझं.
हां, हां, हां. हां, हां, हां. अरे वाह!
तर हां.
मग आता तिचा इंजिनिअरिंगला लागला का नंबर?
हो, मग तिचा लागला आता. <chuckles> आणि त्या दिवशी लागला संध्याकाळी मी तुम्हाला फोन केला त्याच दिवशी, आणि तिला म्हणजे 87% पर्सेंटाईल आलं मग तिला.
अरे वाह! बापरे! किती छान ताई.
हां. मग हो ना, मग ती
तिला माझ्याकडनं अभिनंदन सांगा.
हो हो. <chuckles> आणि
<laughs> ते कुठली साईड घेतली आहे?
तिनं AI घेतलं.
अच्छा, अच्छा. अरे वाह!
हां.
मस्त, मस्त.
आणि
आणि मग मुलं किती आहेत तुम्हाला?
मला एक मुलगी एक मुलगा. ती मोठी आहे आणि लहान नववीला आहे आता.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. ही स्वामी सेवा तुम्ही घेतली ना ताई, खरंच मुलं भाग्यवान आहेत तुमचे.
हां. हो.
<chuckles>
नाही, मी तिला म्हणायची तेही नाही जमलं ना म्हटलं, CET नाही चांगले पडले तर भरपूर आहे म्हटलं करायसारखं, म्हणजे कोणतंही करू शकतो, काही नाही म्हटलं की हेच झालं पाहिजे म्हणून असं.
बरोबर. आता अगदी बरोबर आहे.
<chuckles> हां.
अशी आई सगळ्यांना मिळायला पाहिजे, की मुलांना आधार दिला पाहिजे, विश्वास दिला पाहिजे.
हो ना.
<unintelligible>
नाही मग कसं होतं ते की तिला असं टेन्शन होतं की बाकीचे काय म्हणतील, सर्वांना माहिती मी क्लासेस करत होती, मी ही पण परीक्षा दिली आणि मग कोणी काय म्हणत, म्हटलं कोणाचं काय असतं म्हटलं, ते थोड्या वेळात काही दिवसांपुरतं असतं म्हटलं ते, असं काही कोणी लक्षात ठेवत नाही ना असं की काय करत होती काय, थोड्या दिवसांपुरतं असतं म्हटलं ते.
हां, हां. अगदी. बरोबर, बरोबर. आणि लक्षातही ठेवलं तर ते काय आपल्याला पोसायला येत नाही आणि ते काय आपल्याला करून देणार नाही काही.
हां, एकदा. हां.
तर त्यांच्या बोलण्यावर आणि याच्या त्याच्या बोलण्यावर लक्षच कशाला द्यायचं?
हो. हो ना, तेच म्हटलं ना मग मी तिला.
हं.
हां.
फार सुंदर ताई अनुभव.
आणि
मी शेअर करू?
हो. मग तिला खूप आनंद झाला ताई, तिला म्हणजे विश्वासच वाटत नव्हता.
आई गं!
<chuckles> हां. आणि ते पडलं आणि नंतर ॲडमिशनही घ्यायची ना, तर मग हां, मग तिचा दूर नागपूरला लागला तिचा नंबर.
हां, हां.
मग तिला असं वाटायचं दूरच आहे, पण म्हटलं जाऊ दे, ते चांगलं असेल म्हणूनच तुझ्यासाठी निवडलं असेल म्हटलं स्वामींनी.
अरे! हां. बरोबर, बरोबर.
हां, म्हणजे तिकडं कोणी जास्त कोणी दूर कोणी नाही ना, तर तिचे एक तिच्या कॉलेजजवळच असे नातेवाईक पण निघले आमचे जवळचेच.
किती छान. हां, हां. बरोबर. अरे वाह!
<chuckles> हां.
<chuckles> बघा. मग
आणि सुरुवातीला तिचे कोणती ते पाहुणे इतके ताई म्हणजे इतके चांगले आहेत ना की आमचं काही एवढं जवळचं असं नातं वगैरे नाही, माझ्या माहेरचेच फक्त ते असे ओळखीचे.
बघा तुमचं माहेर कुठे आहे?
पण ते हां, माझं माहेर इथंच आहे जवळच किनवळा. हां, हां, असं 15-20 किलोमीटर इथून बुलढाण्यावरून.
अच्छा. बरं, बरं. अच्छा, अच्छा. हां.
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 आणि <chuckles> म्हणजे इतकी मदत करतात ते, असं ती म्हणती मला स्वामींनीच पाठवलं सर्वांना माझ्या मदतीसाठी.
अगदी, अगदी. आणि मग ती करते का ताई काही सेवा?
हं. ती ना हे सारामृत वगैरे सर्व नेलेलं आहे ताई, माळ नेलेली आहे ती. जसं झालं तसं समजा करते, काही माळ वगैरे घेतली.
हां, बरोबर आहे.
हां.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण हॉस्टेललाच राहते आणि ती, मुली वगैरे असतात. तर
हां, बरोबर आहे. जसं जमेल तसं करत राहा म्हणा, पण ते केल्याशिवाय मजा नाही.
हो.
हां.
हो ना, हो ना. नाही, ती करत राहते.
छान.
हां.
हां, हां.
पण म्हटलं स्वामींनीच तिच्या मदतीसाठी पण स्वामींनीच पाठवलं म्हटलं ते.
खूप खरंच, खरंच. बघा ना ताई किती छान. मी शेअर करते हां ताई.
हो. हो, हो, हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
चालेल. श्री स्वामी समर्थ.